केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या अर्थव्यवस्थेवर प्रकाश टाकणारा आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर करण्यात आलाय. या अहवालामध्ये लाडकी बहीण सारख्या योजनांवर ताशेरे ओढण्यात आलेत. राज्यांवर महसुली तुटीचा बोजा वाढत असल्याचं निरीक्षण या सर्वेक्षण अहवालामध्ये नोंदवण्यात आलंय. लाडकी बहीण सारख्या योजनांमुळे महाराष्ट्र महसुली तुटीमध्ये गेल्याचं अहवालामध्ये नोंदवण्यात आलंय. तसंच महिला कामगारांच्या श्रमशक्तीतील सहभागावर नकारात्मक परिणाम झाल्याचंही निरीक्षण यामध्ये नोंदवलं गेलंय. आर्थिक सर्वेक्षण हा अहवाल दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी संसदेमध्ये मांडला जातो. अहवाल देश आणि राज्याच्या आर्थिक आरोग्याचा आरसा मानला जातो. यंदाच्या अहवालात राज्याच्या विविध शिस्तीवर वित्तीय शिस्तीवर विशेष भर देण्यात आला असून महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यालाही या पार्श्वभूमीवर इशारा देण्यात आला आहे.
Zee चोवीस तास.